तर बघा आपण लावू आता मनीष ताईला फोन. काही समजत नाही मला काय करा काय नाही. फोन लावू लाव रे फोन काय आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही म्हणत असाल रामदादा इकडे काय करा, तर रोहिणीला मी सकाळीच घेऊन आलेलो बघा पाच वाजता. तिचं खूप पोट दुखत होतं, त्याच्यामुळे मी दवाखान्यात आणलं. आई आणि तिची आई दवाखान्यात आहे. कालपासून रात्रीपासून खूप पोट दुखत होतं तिचं, त्यामुळं म्हटलं. आणि आतमध्ये गेलो तर आतमध्ये व्हिडिओ काढू द्यायला नाही, आणि मी पण म्हटलं ते चांगलं नसतं, अलाउडच नाही आहे फोन. बाकी तुम्हाला काय पुढं काय होईल काय नाही आता मला माहीत नाही, तरी पण एक शूट घ्या. आणि कोमलताई आणि ओमभाऊ घरी येईल आता, ते ते आले की बघू आता मी तुम्हाला सिच्युएशन सांगतो काय काय. पण असं बेकार वाटलं मला घेऊन यायचं टायमाला, म्हणजे खूप वेगळं. पाठीमागं हॉस्पिटल दिसत असेल, शिंदे बाल रुग्णालय, इथे ट्रीटमेंट चालू आहे. आणि खूप जणांनी कमेंट पण केला दादा तिच्यावरती आणखी, तर जसं जसं व्हायला तसं तसं माझ्याकडून मी करायला लागलो. आणि ते पण फोन लावला होता मी, तर मी गेले ती आणि तिच्या आई बाजूलाच राहते, जवळच इथं. तर ती त्या आलेलं आहे पाठीमागे, तिकडे तुम्हाला दाखवलं असतं पण ते म्हटले अलाउड नाही, त्यामुळे म्हटलं बाहेरून थोडा शूट घ्यावा. आणि तिची तारीख मी तुम्हाला सांगतोच, तर सांगतो तारीख काय काय नाही. म्हणजे पहिल्यांदाच अशी सिच्युएशन आली की दवाखान्यात मी म्हणजे स्वतःहून पळालो, याच्या आधी झालेलं आहे. तर मी भेटतो तुम्हाला दोन मिनिटांना. चला. हा कुठं होती ते? रो रोहिणीला आणलं ना दवाखान्यात.
अरे दवाखान्यात आणलं तिले?
हो,
काय सांगितलं डॉक्टरनं मग?
डॉक्टर काय म्हटले, तिचं काय आलं विषय माहिती का, सकाळी सकाळी पाच वाजता तिला आणलं, तर ते त्यांनी आता ऍडमिटच करेले, दुखू लागलं होतं तिचं.
हा का?
ती एका एकीत ती बसली बसली खाली, मग तसंच मी रिक्षा केली आणि इकडे घेऊन आलो.
काही खाल्लं की नाही तिनं मग?
तिनं नाश्ता गिश्ता काही नव्हतं केला सकाळ सकाळी, बदाम खाल्ले होते वाटतं फक्त.
सोबत कोण कोण आहे?
हा
सोबत कोण कोण आहे म्हणलं?
तिच्या सोबत आपली आई आहे ना, आणि तिची आई आहे,
तिच्या मायला फोन लावता की मग?
तिची आई आहे ना.
आहे का? तेच म्हणलं मी ना.
हा
तर ते भाऊ तुझ्याकडे लक्ष बरं.
तिला मला जरा धीर धर मला बिचारे.
हा म्हटलं मी तिला, कारण की सहा तारखेला डबल बोलिलं होतं,
हाव ना हाव ना हाव ना.
तर मग ते अचानकच आज झालं तर मी घेऊन आलो तिला.
हा का रे, आता मी येऊ का मग निघू का मी?
तू निघ आणि ते काय समजत नाही यार कसं काय माझं हे.
बरं तू एक काम कर, तू तू डॉक्टरने विचारपूस कर बरोबर, त्यांच्याशी बोलून चालून घेते काय म्हणता काय नाही.
ते आतमध्ये फोन फोन अलाउड नाही म्हणून बाहेरून तुला फोन लावलं.
त्यांच्या तुझा हा पहिले तू विचारपूस कर, मला फोन लावून सांगितलं असेल तर मी लगेच निघते मग भाऊजीला फोन लावून घरी बोलवते.
बर बर मग तसं करतो.
तसं सांग मला तू काय कसं काय तब्येत तिची. आणि पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टरला विचार पहिले.
आणि मला पाय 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 नाही वाटा लागलं तिला, माहिती का की असं करू लागलं.
अरे तू तसं करते तर मग तिथं कसं होईल विचारित तू जाय तिला विचारपूस कर डॉक्टरले, डॉक्टर काय म्हणते तिथं उभा राह तू तू धीर हरशील तर मग तिथं कसं होईल?
हा ती असं भेल्यावानी करू लागली होती थोडं,
आज पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टरला विचार तू की तुझं लेबर पेन सुरू झाला का, की पाचशे फिरली असेल म्हणजे कसं प- पहिल्यांदा समजत नाही आपण बोलू शकते.
पाटगीट फिरले असन का.
नाही सांगता येत नाही, तू डॉक्टरला विचारपूस कर तू एकदा पहिले की तिला खरंच लेबर पेन सुरू झाले का, डिलिव्हरी होईल का, हे विचार म्हणजे तू मेन गोष्ट म्हणजे.
बर तू निघ, जाऊ दे ते काय व्हायचं होऊन जाईन, पण तू निघ बाबा पहिले, कसं आहे पाहिजे यार तू इथं.
म्हणजे कसं हा मी पाहिजे पण मला म्हणजे मला की आता संध्याकाळ होईल ना, असं जवळ थोडी बसली ना आले म्हणून भाऊ मला संध्याकाळ होईल आता बा एक वाजायला लागला.
आता काय माहित काय सांगते काय नाही. मी आत्ताच बाहेर आलो, त्याला तिला ऍडमिट केलेलं आहे. ती सोबत तिची आई आहे, तिची आपली आई आहे आणि भाऊन वहिनी या लागली.
पण हा आता सामान सुमान काही आणलं की नाही मग तुम्ही का तसंच आले की बोलत आले आले की
नाही आता घेऊन येईन ना, डॉक्टर काय सांगते बघतो आणि घेऊन येतो.
अरे तू नको जाऊ आता, तू कोणाला तरी पाठव, तू तिच्यापाशीच राह.
बर भाऊला सांगतो मग.
हा भाऊला फोन करून सांग, पण तू तिच्यापाशीच राह, ते सोडून जाऊ नको. तू ते कसं चांगलं वाटलं ते सांग.
बर बर
आणि मला फोन लावत राहतो, माझी कोमल फोन लावून सामान सुमान घ्यायला लागतील काय पाहिजे काय नाही का.
बर बर
हा, आणि मला फोन लावत राहतो हा.
हा एका एकीच झालंय रे असं होतच का हे असं?
हा, आणि बरं, सांगता येत नाही बा, एखाद्या बाबतीत होतं बी समजत नाही पहिल्यांदा येतं.
हो का?
हा एक काम कर, तू पैसे डॉक्टर विचारपूस कर, मला फोन लाव. मग मला इकडून निघायला बरं होईल, नाही तर मी इकडे आहे, तुम्ही तिकडे असाल तिच्या मी जाऊन जाईल.
बर
मला फोन लाव पहिले, डॉक्टर विचारपूस कर मला सांग.
तस बर बर आता तिचं ते सामान आणत सांगतो, काय सांगता नाही येत म्हणते डॉक्टर, तसं म्हटले मला.
हा तू एकदा जा, एकदा डॉक्टरला विचार.
आई म्हणे तू थांब म्हणे जरासं बाहेर. आणि ते त्या वार्डामध्ये जेंट्सला हे नाही ना का अलाउड,
आला नाही का मग तू एक काम कर, तू काय कर जा
त्या दोघी बसेल आत, तिघी जणी आतमध्ये टोटल.
हा बरं मी जाते कोमलला विचारते मी कसं काय तर, आणि मग तुला फोन लावून सांगते काय करायचं काय नाही. आणि मला बी सांगते, मला बी सांगते मी निघते की नाही निघत म्हणून.
बरं सांग बरं मग.
पहिले कोमलला फोन विचार.
ये जरा धीर येईन जरा तिला पण, तू आली तर.
बरं बरं पाहिजे मग.
पाहते मग निघतेच मी जरा. पहिले भाऊजीला फोन लावून बोलून घेते मी आणि मग निघते.
हा
हा हा तू तिच्यापाशी थांब, तू जाऊ नको कुठं.
ठीक आहे.
हा हा थांब तिच्यापाशीच मग.
हो हो हो.
हा.
तर बघा मनीष ताईला बोललो आपण, मनीष ताई पण निघलेली, आता निघल म्हटले मला ती. आज डॉक्टर काय म्हणते काय नाही मी तुम्हाला सांगेलच. चहा चहा अजून पण नाही पिलो. तिचा फोन आला तर म्हटलं तिला फोन लावून, मीच लावला होता, तर सुधारणा पण नाही मला काय बोलावं काय नाही. तर विषय काय झाला, सकाळी ती उठली सहा वाजता, काम करत होती. तिचं आज म्हणजे तिला वेगळंच झालं, ती मला लगेच म्हणली चला दवाखान्यात. तर आम्ही दोघं आधी आलो, त्यानंतर आई तिची आई आली. आणि दुसरी गोष्ट की मला डॉक्टर लोक काय म्हटले की जेंट्सला अलाउड नाही आहे. मी म्हटलं ठीक आहे. आणि सकाळपासून चहा पण प्यायलेली नाही आहे. आता पाठीमागे चहा पितो थोडीशी, मग आतमध्ये जातो, थोडं फ्रेश होतो जरा. तर तेच मग आता काय सांगू तुम्हाला, सांगा बरं काय आहे माझ्या माझ्या मित्रांनी तसे म्हणजे. आणि मी बाहेर वेट करा, तर मी बाहेर वेट करायलो. आता आई आल्यावर सांगेलच कदाचित काय झालं काय नाही काय विषय. ते डॉक्टर मला बोलले की डॉक्टरना अजून काही सांगितलेलं नाही, तर ॲडमिट केलेलं आहे. आणि ते म्हणे आता आजच्या दिवस किंवा चार पाच घंटे राहू द्या, तर ते सांगेलच मला काय झालं काय नाही. मला इतकी हे व्हायला लागलं, अरे बाप, काही समजत नाही. पहिल्यांदाच असं झालेलं ते व्हायला लागलं. तर ब- ती ट्रीटमेंट इथंच चालू आहे. आणि आम्हाला सहा तारखेला पण बोलवलं होतं, पण त्याच्या आधीच मी आलेलो आहे. आणि तिला आपण जास्त काम पण नाही करू दिलो आता, काही नाही. आणि भाऊ पण येईन आता, भाऊ सांगेलच मला काय काय नाही. भाऊ निघलेला आहे, वहिनी आणि भाऊ. तर तिच्या आईला पण थोडं व्हिडिओमध्ये घेतलं, ते घेणार आहे मी, नाही तर व्हिडिओ घेणार नाही, कारण ते सरळ म्हणाले अलाउड नाही आहे म्हणून. तर बघू शकता तुम्ही. म्हणून म्हटलं त्याला एक थोडंसं व्हिडिओ का. आणि काही नाही, हे, हे चार पाच दिवस ते डॉक्टर म्हटलेच होते काही ना काही, म्हणजे असं त्या अंदाजानं मग म्हटलं चला कधी काय होईल काही सांगता नाही येत, त्याच्यामुळं म्हटलं मी आलो, म्हटलं थोडंसं तुम्हाला सांगू व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा सहा तारखेला परत बोलवलेलं होतं, आता सांगन ते परत तारीख काय काय नाही. तर आता तिला डब्बा गिब्बा तिला जेवायचं तर आता सा जेवायचं तर आता माहीत नाही आहे, सांगितलं तर जाऊ आता परत जाईन मी घरी, डब्बा गिब्बा आणतो आणि थोडीशी चहा गी घेतो मी, कारण सकाळपासून इथंच काय सांगू तुम्हाला. जाऊ दे. बाकी तुम्हाला भेटतो दोन मिनिटात.